हाय एव्हरीवन, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. चला, सगळीकडेच पाऊस चालू आहे आणि पाऊस म्हटले की भरपूर सारा चिखल आणि सगळीकडं ओलं होतं आणि ओटामुळे इतका चिखल झालेला होता, त्यामुळे मी सगळं वॉश करून घेतलं. आता वॉश केल्यानंतर लगेच सुकत तर नाही, त्यामुळे म्हटलं चला वायपरने सगळं पाणी काढूया, जेणेकरून सगळे ओ ते ओलं जे आहे ते पाणी निघून जाईल आणि किमान ते सुकल्यासारखं थोडंसं फ्रेश तरी वाटेल. आणि जिथे चिखल मातीचे पाय येतात ना, त्यावरती भरपूर साऱ्या माश्या बसतात, कारण की अजून आंब्याचा सीझन चालू आहे.
हाय हॅलो नमस्कार, मधुराणीज ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे संडे, इकडे आणू, आणि आज आहे बावीस जून आणि अनुचा आहे बर्थडे. हां, तुझा बर्थडे, त्याचा शिवांशचा बर्थडे थोडासा लेट आहे, नोव्हेंबरमध्ये असतो. सो चला, आज आहे अनुचा बर्थडे. सगळ्यांनी अनुला कमेंट बॉक्समध्ये हॅपी बर्थडे अनु विश करून जा. आणि त्यानंतर आजचा बर्थडे, आजचा दिवस कसा जातो सगळं काही तुमच्यासोबत शेअर करणार आहे.
गिफ्ट
गिफ्ट, हा गिफ्ट पण देणार त्याला. आणि भरपूर पाऊस चालू आहे आणि त्यानंतर घरातली कामं, संडे म्हटलं की आपली कामं आणि सगळीकडे तुम्हाला कपडे दिसणार आहे. सो आत्ता पण मी भरपूर कपडे वॉश केले आणि जसं की तुम्हाला सांगितलं भ भरपूर कपडे वॉश.
कपडे ना मी दोन बादल्या धुतले होते, कारण की आदल्या दिवशी आम्ही वर्षश्राद्धासाठी गेलो होतो आणि नवीन जुने सगळेच काही दोन दिवसाचे कपडे पेंडिंग होते. सकाळी सकाळी निघालो होतो, त्यामुळे कपडे राहिले होते, मशीनच लावलं. आणि प्रत्येकाच्या म्हणजे प्रत्येक मिडल क्लास फॅमिलीमध्ये सध्या हीच सिच्युएशन असेल. आता माझे वरचे रो हाऊस आहे, त्यामुळे वरचे दोन्ही रूम सगळे कपड्यांनी भरलेले आहे, कारण की कपडे कितीही सुकले तरी मग डग डायरेक्ट मी कपाटात ठेवत नाही, कारण की त्यामध्ये तो गारवा असतो आणि त्यामुळे ना काय होतं, कपड्यांचा वास येतो. जे सुकलेले कपडे मी आत्ता तारेवरनं काढले आणि आता दुस दुसरे जे कपडे आहे मशीनला छान स्पिन केल्यामुळं ना एकदम कोरडे होतात. फक्त जो गारवा आहे ना, त्या गारव्यामुळे मी तसंच ठेवत नाही, वरती असे असतात, लागले तर आम्ही ते घेतो आणि पुन्हा त्यावरती दुसरे टाकतो. तर असंच आता पावसाळ्यात चालू आहे आणि घरात असंही कोणी येत नसतं आपल्याकडे आणि प्रत्येकाच्या घरात आलं तरी प्रत्येकाच्या घरामध्ये हेच असतं की पावसाळा म्हटलं की जिथे तिथे तुम्हाला कपडेच बघायला मिळतील. चला तर आज होता अनुचा बर्थडे, आम्हाला जायचं होतं बाहेर, म्हणजे आम्ही दुपार संध्याकाळी जातो मोस्टली, पण आहे ना खूप पाऊस होता. मग मिस्टर असं बोलले की रात्री भरपूर पाऊस असला किंवा मला यायला जर उशीर झाला तर उगाच नको त्याचा मूड खराब व्हायला. सो आत्ता वेळ आहे तर आज आपण दुपारी जाऊन येऊया. आणि आज संडे होता त्यामुळे त्याचं स्कूललाही सुट्टी होती.
म्हणून आम्हाला जायचं होतं आणि त्याच हिशोबाने म्हटलं चला स्वयंपाक नाही आहे तर इतकं सगळं काम तरी आपलं होऊन जाईल. त्यामुळे तुम्ही बघू शकता दोन्हीकडेही भरपूर कपडे वॉश केले आणि तयार होऊन आम्ही निघालो होतो आता बाहेर छोटीशी पार्टी करण्यासाठी. सो आता सगळं आवरलं आहे आणि आता निघतो. पाऊस तर बऱ्यापैकी आज नव्हता, संध्याकाळी काय सांगता येत नाही, आत्ता असेल तर पुढच्या वेळेस भरपूर असेल. पाटालाही इकडे भरपूर पाणी सोडलेलं होतं. आणि हे आहे आमचं गाव पिंपळगाव बसवंत द्राक्षनगरी, जो बऱ्याच जणांना माहिती असेल, मिनी दुबई देखील म्हणतात. सो चला येऊन आम्ही पोहोचलेलो आहोत इथे मस्त एका हॉटेलमध्ये. इथलं ॲम्बियन्स खूप छान होतं. आता आम्ही ज्या ठिकाणी बसतो दोन सेक्शन होते, एक नाश्त्यासाठीचा होता आणि एक जेवणासाठीचा. हे ज्यावेळेस आम्ही इकडे येऊन बसलो त्यावेळेस कळालं की इथे फक्त नाश्त्यासाठीचंच मिळतं. पण हा ॲम्बियन्स, वरून इतकी सुंदर मस्त छान हवा, बाजूला इतकी सुंदर झाडं, हे बघून आम्ही जेवणाचा प्लॅनच कॅन्सल केला आणि आम्ही इथेच बसलो, कारण की हे खूप छान वाटत होतं.
हाय, जरा शुभेच्छा द्या पोराला, पोराचा बर्थडे तुमच्या.
Happy birthday Anudada.
Happy birthday दादा.
Happy birthday Anudada.
Happy birthday दादा.
हॅपी बर्थडे अनु दादा. चल तुझा छान फोटो काढू ये इकडे.
तर बघू शकता इतकं मस्त वाटत होतं ना इथे बसल्यामुळे आणि फोटो काढायलाही खूप छान. आणि शिवांशचं चाललं होतं की मला भूक नाही आहे वगैरे आणि त्याची बडबड रिकामी चाललेलीच असते, कारण की असंही त्याला मी बाहेर येताना खाऊ घालून आज आणत असते. सो त्यामुळे
हा,
अरे मला पप्पा
बट ट्राय कर फक्त ना. मी काय बोललेलो,
पोटात जागा नाही आहे तुझ्या?
काय बोललाय?
तू बस तर खरी, फक्त फक्त बसून तर राहा, नको खाऊ, बसून राहा इथे. तू नको खाऊ राजा, बस इथं बस.
मी मी काय बोलतोय?
तू खाऊच नको रे.
मी काय बोलतोय?
तुला पार्टी नाही करायची का? बस ना मग इथे. आईस्क्रीम सांगितलं, आईस्क्रीम,
मी पण
आईस्क्रीमची रबडी सांगितली, आईस्क्रीम.
तुला तर भू पोटात जागा जागा नव्हती ना?
दोन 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 आईस्क्रीम.
हो का? हो, अजून एक पाहिजे का? आता कसं आला?
काय
पोट ए पोटात जागा नव्हती ना तुला?
आता कसं जवळ आला? तू जागा नाही पोटामध्ये, तू नको खाऊ, तू नको खाऊ,
काय असं पण ते?
रबडी आहे.
नको नको रे,
अरे मला माहित.
नको रे,
रबडी रबडी नाही.
आईस्क्रीम येते.
तर शिवांश बोलत होता की त्याला बर्गर खायचं आहे आणि हे सगळं जे आहे ना ते पेपा पिग असे कार्टून बघूनच त्याला समजलं. त्यानंतर आम्ही मागवलेली होती इथे मिसळ. सो मिसळ एकतर नाशिकचे असल्यामुळे आम्ही मिसळ लवर आहो. आम्ही म्हणण्यापेक्षा मी, माझ्या मिस्टरांना आवडत नाही, म्हणजे त्यांना हेल्दी आवडतं. मिसळ म्हटल्यावर उसळ आवडेल पण पाव त्यांना चालत नाही. सो मी माझ्यासाठी मिसळ मागवलेली होती, अनुने डोसा मागवलेला होता आणि मिस्टरांनी ना मशरूम चिली मागवली होती. आता त्या ते कुठेही गेले ना तर बाहेर त्यांचं हेल्दीच असतं, मशरूम चिली, पनीर चिली, पनीर वगैरे ह्या अशा गोष्टीच ते खातात. त्यामुळे त्यांनी मिसळ एकदम आम्ही बोललो त्यामुळे टेस्ट केली. आणि हो, आजूबाजूला इतकी सुंदर झाडं वगैरे, इतकं सुंदर नेचर होतं ना, त्यामुळे ना आपण काय खातोय किंवा किती रुपयाचं खातोय किंवा काय यापेक्षा ना आपण एकत्र टाईम्स कसा स्पेंड करतोय ना हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घ्यायला मला खूप आवडतो. म्हणजे इवन जर तुम्ही म्हटलं, मी कालच्या एका व्हिडिओ तुम्हाला शेअर केलेलं, इतकं सुंदर मस्त डोंगर, खाली मस्त हिरवगार, तिथे आपण चटणी भाकरी जरी घेऊन गेलो ना आणि ते खाल्ल्याचा तोही आनंद खूप वेगळा असतो. बघूया जमलं तर आम्ही तेही करणारच आहोत. सो इथे आमचं मस्त असं छोटंसं जिन जेवण झालं आहे, नाश्ता करून घरून आलेलो होतो. आता इतकं सगळं खाल्लं आहे आणि इतकं सुंदर होतं, तर आमचं त्यावरती डिस्कशन चाललेलं आणि म्हटलं चला आता फोटोज वगैरे काढूया.
हात हातात पकड
हा.
आणि मी खातो आता बघ.
नाही.
<laughs>
तू आता भूक आहे का? जागा आहे का पोटात?
आहे.
अरे हा गेला
किती आहे?
नाही.
का गेला तर बोललो मी.
Oreo. Oreo. Oreo.
मला बटरस्कॉच, बटरस्कॉच.
तू बोल बटरस्कॉच. माझी माझी अरे माझी तर करा.
तुम्ही इकडनं. हम्म.
ओरिओ.
शिवा इकडे, तू इथे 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 यांच्या इकडे. तुला असं वरती चिअर्स करा, चिअर्स चिअर्स.
Cheers.
तिथे तिथे तिथं तिथे टच कर, टच कर, टच करा. चिअर्स. वरती इकडे बघा.
Cheers. Cheers.
हे हे थांब, एक फोटो काढतो बरं का, थांब बरं का. बस.
चला छान आमचं जेवण झालं आहे, नाश्ता झालेला आहे असं म्हणू शकतात. पोट टम भरपूर असं पोट भरलं आहे आणि आता आम्ही निघालो घरी.
आणि तिथे इतके सगळे प्लांट्स होते ना, म्हणून मी कटिंग आणली होती आणि तो माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसेलच. चला आता डायरेक्ट रात्री शूट करते. रात्री बनवला होता घरी केक. सो केक खूप मस्त झालेला आहे.
ठीक आहे.
आणि दादा एरोप्लेन बनवून याला काय?
ओ, डायरेक्ट मी असं रबर मारला, डायरेक्ट गोल झालं.
चला, इथे मुलांचा खेळ चालू आहे आणि मी बनवला आहे केक. सो तुम्हाला केक पण दाखवते आणि थोडासा वेगळा आहे, पण याची recipe काही मी शेअर केलेली नाही. सो आवडला, छान झाला असेल तर recipe तुमच्यासोबत नक्की शेअर करते. सो आता चला, तिकडे जाऊन बसली होती त्यामुळे एक लाईट बंद केला आणि मुलांची बडबड असो. चला केक दाखवते. चला आता वाजले, आता आम्ही औक्षण करून घेतो आणि त्यानंतर जो काही केक बनवलेला आहे ना तो केक कटिंग पण करायचा आहे. आणि ना घरातल्या घरातच आम्ही बर्थडे सेलिब्रेट करत असतो. सो सकाळी आम्ही बाहेर जाऊन आलो, त्यामुळे आमचा सकाळी बर्थडे तर बऱ्या पार्टी झालेली आहे, त्यामुळे आता औक्षण करायचं ते खूप महत्त्वाचं आहे. सो आता दोघेही इकडं बसलेले आहेत, आता त्यांचं औक्षण करते आणि त्यानंतर आम्ही केक कापणार आहोत. सो व्हिडिओ बघत राहा.
तर इथे मी अनुचं आणि शिवांशचं दोघांचंही औक्षण करून घेतलं. शिवांश नाही बोलत होता पण छोटा आहे त्यामुळे त्याचंही औक्षण केलं. आणि आपण कितीही म्हणजे मॉडर्न असलो, एकविसाव्या शतकात असलो, पण आपली जी जुनी परंपरा आहे ना औक्षण करणं मुलाचं, तर ते आपण सोडायचं नाही, त्यामुळे आपण करतोच. सो सकाळी आमची पार्टी झालेली होती, आत्ताचं जेवण झालं आहे आणि मी त्याचं छान औक्षण केलं आणि केकही आम्ही कट केला. तर क्रीमचा केक आम्ही अजिबात घरात आणत नाही आणि या वातावरणात तर अजिबात नाही. उन्हाळ्यात असता तर एखाद्या वेळेस तो तरी आणतो, पण या वातावरणामध्ये ना शिव अनुला आणि शिवांशला हमखास सर्दी आणि खोकला खोकला इतका होतो की पंधरा वीस दिवस त्याचा खोकलाच जात नाही, त्यामुळे आम्ही तो केक आणत नाही आणि घरीच बनवतो.
काटो काटो. सो हा आहे आमचा बर्थडे केक. काप. दादाचा हात पकड, हात पकड, सोड तू. हा, दादाचा हात पकड ना शिवांश, केक कट कर दादा सोबत.
असं असं असं.
हा, दादाच्या हाताला हात लाव, काप.
असं.
हा, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Anu, happy birthday to you, may God bless you.
May God bless you.
मुझे समुद्र की आवाज सुनाई दी.
Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
मुझे शंख बहुत पसंद आया है. George, क्या तुम भी शंख ढूंढ सकते हो?
कसा झाला आपला केक?
मस्त.
यमी झाला? आवडला?
ये शंख नहीं है जॉर्ज.
पेपा सही है, ये शंख नहीं है।
खरंच मस्त झाला.
इसे फॉसिल यानी जीवाश्म कहते हैं।
सो अशा पद्धतीने मस्त आम्ही घरच्या घरी birthday सेलिब्रेशन केलेलं आहे, कारण की मैद्याचा आणि आईस केक, म्हणजे मैद्याचा तरी एक वेळेस घरी खाऊ शकतो, पण जो आईस केक आहे ना अनुला त्रास होतो.
क्योंकि बहुत सालों पहले यहाँ रहने वाले जीवों के अवशेष, जैसे कि डायनासोर से मिलते हैं।
आणि आत्ताच स्कूल चालू झालेलं आहे, त्यामुळे आम्ही अजिबात केक बनवायला म्हणजे आणलाच नाही. उन्हाळ्यात वगैरे असतं तर ती गोष्ट वेगळी आहे की त्यावेळेस आम्ही आणला असता.
नन्ही मछली ये फंस गई है.
थांब एक मिनिट. सो बघू शकता केक किती स्पंजी झालेला होता. खूप मस्त असा आपला हा केक झालेला आहे.
इसे बचाने के लिए तुम तुम्हारी बाल्टी का।
हो, जेली टाकली आहे. चला आता केक कटिंग झाली, आमचं जेवण झालेलं आहे. जेवण आम्ही आधी करून घेतलं आणि त्यांच्या बाबांची वाट आम्ही बघत होतो की ते आल्यानंतर केक कट करतील असं त्याचं म्हणणं होतं, पण त्यांना यायला उशीर आहे. सो आम्ही केक कट करून घेतला आणि सकाळी लवकर उठले होते, त्यामुळे त्याला झोप पण येते. सो म्हटलं चला आता केक कट करून घेऊया. आणि भरपूर पाऊस चालू आहे आमच्याकडे बाहेर, त्यामुळे आम्ही घरातच आहोत सध्या, त्यामुळे आजूबाजूला पण कोणाला बोलवलं नाही. आणि असो चला आजचा दिवस असा मस्त असा गेलेला आहे. सो भेटूया पुन्हा एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye, good night.
Bye bye. Good night. Good night.